नमस्कार मित्रांनो, आपण आता असो माझ्या वाघरीच्या घराकडे आणि आजचो दिवस खूप खास असा आणि आपण काहीतरी आज आगळी वेगळी गोष्ट करतलो, ती तुमका मी आज दाखवतोय. चला माझ्यासोबत. तर मित्रांनो, ह्यो असा आमचो नामलो नेहमीच माझ्या पाठसून पाठसून असता. तर या ठिकाणी बघा, ह्या आमचा तुळशी वृंदावन असा आणि आमच्या ह्या घराचो गृहप्रवेश गेल्या वर्षी डिसेंबरमध्येच झालो आणि यंदा सगळ्यात पहिल्यांदाच आमच्या ह्या तुळशीचा लग्न असा आणि तुळशी वृंदावनाचं लग्न ह्या तेरा नोव्हेंबरला असा. तर याच्यासाठी आता काय काय ॲडव्हान्स तयारी करूची असा, तर ती काय काय तयारी करूची असा ही तुमका मी आज सांगतोय. तर या ठिकाणी बघा, ह्या माझा घर आणि घराच्या समोर असलेला ह्या प्रशस्त आमचा खळा. तर मालवणी भाषेमध्ये अंगणात खळा असा म्हटला जाता, आम्ही खळा म्हणतो. तर जुन्या काळी काय व्हायचा की ही खळी तुळशीच्या लग्न अगोदर म्हणजे पाऊस संपल्यावरती शेणाने सारवली जायची. पण आता काय झालं, लोकांकडे गुरा आणि ढोराच नाही, काही नेमक्याच लोकांकडे गुरा ढोरा राहिली, त्यामुळे आता शेणाने सारवणं ह्या गोष्टी फक्त रेअर म्हणजे नेमक्याच झाल्या. तर आता त्यामुळे आम्ही या खळ्यात ब्लॉक घालून घेतलेत आणि जर शेण होया असला तर अगोदर दहा ते पंधरा दिवस जाऊन सांगायचा लागता की आमका शेण होया शेण होया म्हणा, तर शेण तुमका गावला तर, कारण लोकांकडे एक दोन एक दोनच ढोरं असत फक्त आणि त्यांका पण शेणाची गरज असता. तर चार दिवस अगोदर शेण तुमच्याकडे कोणीच दिवचो नाही, म्हणून आम्ही आता ह्या असे ब्लॉक घालून घेतलेत. त्यामुळे शेण सध्या आमका काही इकडे मिळणार नाही. आणि आता ह्या आमचा जो प्रशस्त खळा असा, या तुळशीचं लग्न परवा असल्यामुळे आमका धुवून घेवचा असा. तर या खळा धुण्यासाठी काय तयारी करूची असा, तर ही पण मी तुमका आता दाखवतोय की आम्ही ह्या खळा धुण्यासाठी पाणी कुठून आणतलो. कारण पंप जर लावला तर आमचा छोटासा दुरो असा, तो एक तास लावलो तर दुरो आमचो आटान जातलो पूर्णपणे. झरे असत पण सकाळी परत भरतलो. तर ह्या अंगण धुण्यासाठी जर आम्ही पाणी आणतलो, ह्या कुठून आणतलो आणि जवळजवळ एकचा इंजन लायतलो आम्ही, तुमका आम्ही दाखवतोय एकचा इंजन कसा लायतलो होता. त्याच्या अगोदर एक तुमका माझ्या घराची झलक दाखवतोय. संध्याकाळची वेळ असा, साडेपाच वाजलेले असत आणि अशा वेळी माझा घर किती सुंदर दिसता बघा, हे माझ्या कोकणातला घर. तर या ठिकाणी बघा, तो एकचो पाईप असा आणि ह्याका सध्या पाणी नाही असं बघा. तर ह्या पाईपाक आपणाक कंटिन्यू आता एक ते दीड महिने पाणी आणूचा असा. आता कसा पाणी आणतलो ह्या मी तुमका दाखवतोय. तर या ठिकाणी बघा, ह्यो जो पूर्णपणे बाहेरीचो उंच डोंगर असा आणि ह्या डोंगरांमध्ये सगळे झरे असत आणि त्या झऱ्यांमधून कशा प्रकारे पाणी ह्या पाईपाक मी आणतलंय ह्या तुमका मी आज दाखवतोय. चला आज माझ्यासोबत ही मजा अनुभवण्यासाठी. थांबल्या, ये ये.
तर या ठिकाणी बघा, ह्या पूर्णपणे उंच भाग असा आणि आम्ही ह्या सगळ्या भागांवरती कोकणातील लोक इझिली चढतो, कारण आमका लहानपणापासून सवय असा या सगळ्या गोष्टींची. चल ये. तर या ठिकाणी बघा, ह्यो पाण्याचा पाईप असा, ह्यो पाईप मी पूर्णपणे तिकडे लावलेलो असा त्या नळाच्या कनेक्शन पर्यंत. ह्यो इकडे वरती गेलेलो असा पाईप. तर या पाईप मधून आपल्याला पाणी येताला या ठिकाणी असलेल्या झऱ्याचा. चला दाखवतो. मामले ये. तर आता ह्या खाली पूर्णपणे आमचा घर असा बघा या ठिकाणी. सूर्य सध्या मावळता बघा आणि सुंदर दृश्य दिसता ह्या आमचं घर मावळताना. आणि या ठिकाणी तुम्ही खाली बघा, ह्यो मी पाईप टाकलेलो असा आमच्या खाली घरापर्यंत. आणि इथे माझा जुना घर असा. हे घर आमच्या बाबाने एकोणीसशे त्र्याण्णव ला बांधलेला. तर ह्याका सध्या आता बदल करूचो असा आमच्या ह्या घराचो, म्हणजे गेस्ट आणि गेस्टसाठी करूचो असा कन्व्हर्शन. तर वेळ जातलो थोडंफार. तर झाल्यावर तुम्ही या ठिकाणी रहासाठी येऊ शकता आमच्या वाघरीवाडीमध्ये. आता आपण पुढे जाऊया. ह्या पाईप बरोबर जाऊचो असा. हो पाईप मी आधीच टाकून घेतलेलो असा त्या पुढे झऱ्यापर्यंत. तर या ठिकाणी बघा, मी हे दोन टाळ तोडलेत, कारण ह्या सगळ्या वाटेंवरती ना कोळी घर बांधतात पूर्णपणे आणि त्या घर पूर्णपणे आपल्या डोळ्याक वगैरे चेहऱ्यावर लागतात चिकट चिकट. त्यामुळे ह्या आपल्या घर तोडीत तोडीत जायचं असं वाटेवरती. चला. तर मित्रांनो या ठिकाणी बघा, ह्यो पाईप टाकलेलो असा बघा. आणि मी जो सांगितलंय ती आमची व्हाळी बघा या ठिकाणी असा. आणि वाघरीच्या वरच्या डोंगरातून ह्या व्हाळीक हो झऱ्यात प्रचंड मोठं पाणी असा अजून पण, कारण यावेळी पाऊस पण खूप बरं पडलो. आणि इथे बघा, ही जंगलातली लाकडा पण सुकी आता अशी मोडान पडलेली असत. तर जुन्या काळी आम्ही लाकडं चुलीक जाळण्यासाठी घेऊन जायचो, पण आता हे सगळं बंद झालं. लोकांच्या घरोघरी आता गॅस आले, सरकारने उज्ज्वला गॅस दिले, त्यामुळे हे सगळं बंद झालं. तर जंगलामध्ये आता ही झाडं तोडणं अलाउड नाही, त्यामुळे ही आता अशीच पडलेली असतात. आणि ह्यो या ठिकाणी बघा झरो असा माझ्या पाठीमागे या.
हो बघा, ह्यो असा झरो या ठिकाणी आणि इथे बघा आम्ही सगळा पाईपचा कनेक्शन केलेला असा. आणि आता आपणाक तो ऍडजस्ट करून पाईप लावचो असा आणि ऍडजस्ट करून लावल्यावरती ह्या सगळा पाणी या पाईपने ग्रॅव्हिटी फोर्सने खाली जाताला आपल्या अंगणामध्ये जवळजवळ एक ते दीड महिना फ्री ऑफ कॉस्ट मध्ये पाणी. आणि ह्या पाणी एकदम स्वच्छ नितळ आणि पिण्यासाठी पण एकदम योग्य पाणी असा. पण तुमका नवीन असल्यावर पिल्यावरती तुमका या ठिकाणी सर्दी होऊ शकता. तर आपण मी आता तो येऊन पाईप ऍडजस्ट करतोय म्हणजे आमच्या खळ्यापर्यंतचा पाणी जाताला. थांबव. तर अशा प्रकारे आपलं हे पाणी ऍडजस्ट करून झालेलो असा पाण्याचो पाईप. आणि पावसामध्ये मोठ्या या ठिकाणी काळे मोठे कुर्ले गवतात, एवढे मोठे असे खडपासारखे असतात आणि ते खूप चविष्ट असतात. एका माउंटन क्रॅब्स असा म्हणतात. तर माझे बाबा पहिल्यांदा धरू घेत, तर आम्ही आता सध्या काही येत नाही कुर्ले धरण्यासाठी, पण बरीच लोक ह्या वाह्यमध्ये पण कुर्ले धरण्यासाठी पावसामध्ये येतात, कारण हिका पाणी प्रचंड मोठं असतं पावसामध्ये. चला आता आपण पुढे जाऊया. तर मित्रांनो गंमत अशी असा की ह्या वाह्य ह्या झऱ्यात बघा बऱ्यापैकी मोठा पाणी असा आणि आमच्या ह्या वाघेरीच्या डोंगरामध्ये बाराही महिने पाणी असता. आणि एप्रिल आणि मे महिन्यामध्ये तुळस गावातील आमच्या विहिरी बऱ्याच ठिकाणी आटून जातात आणि पाणी पण कमी होतं. काय काय लोक लांबपर्यंत पाण्यात जातात. पण आमची वाघेरीवाडी एकमेव वाडी अशी असा की हो डोंगर भाग असून पण डोंगरामध्ये पाण्याचे झरे असतात आणि बारमाही ह्या पाणी असता. ह्या पाणी आता थोडं थोडा सुकत सुकत जाताला आणि नंतर एका छोट्याशा डबक्यामध्ये ओलसरपणा असता आणि त्या ठिकाणी येऊन जंगलातले प्राणी वगैरे पाणी पिऊन जातात किंवा त्या पाण्यामध्ये डुकरा पण येऊन बसतात रात्रीची, कारण आम्ही या ठिकाणी त्याचे माग बघितलेले असतात. तर असं ह्यो आमचो आश्चर्यकारक वाघेरी डोंगर असा. त्यामुळे जवळजवळ सातशे आठशे वर्ष झाली ह्या वाघेरीच्या डोंगरामध्ये येऊन लोक राहिलेली असत. तर आपलं पाईप ऍडजस्ट करून ठेवलेलो असा. आता तुमका मी पुढचं दाखवतोय की पाणी हे आमचं खाली कसं जातं. आता आता आपण इकडे पाईप ऍडजस्ट करूया, कारण या ठिकाणी माती इलेली असतली. हे बघा, या ठिकाणी पाणी इलेलं असा. थांबा. ह्या ठिकाणी बघा, ह्या माझा जुना घर मगाशी दाखवल्या त्याप्रमाणे माझं पूर्णपणे लहानपण ह्याच घरामध्ये गेलं. एकोणीसशे त्र्याण्णव ला बाबांनी त्र्याण्णव मध्ये ह्या दगडी घर बाबांनी बांधलेला. पण आम्ही आता काही कारणामुळे हो उंच पहाड असा, उंच डोंगर असा आणि पावसामुळे पावसामध्ये खूप पाणी येतं, त्यामुळे काही कारणामध्ये आम-, कारणामुळे आम्ही या घरातून खाली शिफ्ट झालो आणि आता खालच्या घरात राहतो. तर आता ह्या घर आमचा लहानपण गेलेला सुंदर असा आणि समोर सुंदर सुपारीची बाग असा बघा. आणि या ठिकाणी बघा काळी मिरी लावलेली असतात आम्ही. हे आमचे गावठी काळी मिरी असत, आत्ता लागाक सुरुवात झालेली असत. आम्ही जवळ चार ते पाच किलो घरचीच काळी मिरी ही करतो, गावठी काळी मिरी असं. नंतर बाकीचे आम्ही बाजारामध्ये विकून टाकतो. या ठिकाणी बघा, हे आमचे माडाचे नारळ पडलेले असत, ते आता घेऊया खालती. थांबल्या दोन नारळ घेत या, सगळे मी घेऊ, नुसतं जेवकच. हा नारळ घेऊन जाऊया, चार नारळ गावले. आता आपण पूर्णपणे पाणी ऍडजस्ट करून आणलेलं असा वरून ग्रॅव्हिटी फोर्सने. तर आता पाणी किती प्रेशरने मोठं आहे, आता पाणी तुमका मी दाखवतोय. हे बघा एवढा मोठा पाणी इलेला बघा. एकचा इंजन लावल्यासारखं अगदी स्वच्छ पाणी इलेलं असा. आणि आमका इकडच्या इकडे असा झाडांका पाणी घालूक गावता. इथे बघा ह्यो पाईप लावलेलो असा, त्याका मी असं पाईप लावून ठेवतो. तर मित्रांनो बघा, साफ स्वच्छ सुंदर नितळ पाणी. हे बघा किती क्लीन पाणी आहे बघा. आणि हे पाणी आपण पिऊ पण शकतो, कारण ह्या जंगलातला स्वच्छ नितळ पाणी असं या. आणि ह्या असो झरो आमचो ह्यो आता जवळजवळ एक ते दीड महिने चालू राहतलो अंगणामध्ये फ्री ऑफ कॉस्ट मध्ये पाणी. आणि आमची जी झाडं असतात या ठिकाणची, त्या सगळ्या झाडांका आम्ही ह्या स्वच्छ पाणी ह्याच घालतो. म्हणजे केळी असत, इतर इतर फुलझाडं असत, त्यांका एक जवळजवळ एक ते दीड महिना ह्या पाणी आमका घालूसाठी मिळता. किंवा घरातले आपले लादी पुसाची पुसाची असेल किंवा अंगण धुवचा असत किंवा कपडे धुवचे असतील तरी पण ह्या पाणी आपण वापरू शकतो. तर आता ह्या पाण्याने आमचा ह्या खळा असा, ह्या अंगण ह्या आम्ही आता स्वच्छ धुवून घेतलो, कारण तुळशीचा लग्न असा. चला तुमका मी दाखवतोय हे अंगण आम्ही आता कसा ह्या पाईपने धुतलो होता. तर आम्ही ही कृष्ण तुळस लावलेली असा. तर ही तुळस लावण्याची एक पद्धत असतात, तर त्या पद्धतीने जर तुम्ही जर तुळस लावशात तर पण तुमची पण अशी तुळस गोल होऊ शकता. तर वाळू, माती, गोबर वगैरे ह्या सगळं मिक्स करून त्याचे थर लावायचे. एक थर वाळूचा, नंतर मातीचा, थोडंसं गोबर, अशा प्रकारे थर जर लावले तर तुळस तुमची अशा प्रकारे गोल होऊ शकता.
आता तुळशीचं लग्न पर्व असा, त्यामुळे आता ही तुळस आम्ही स्वच्छ धुतलो आणि त्याच्या पुढे तुळशीची तयारी करतलो. आणि ह्या एक महिना पाणी फ्री ऑफ कॉस्ट आम्ही अशा प्रकारे वापरतलो. तर तुमका ह्याच्या पुढचे व्हिडिओ जर बघूचे असतील तर आमच्यासोबत कनेक्टेड राहा. तुळशीचं लग्न कसा होता कोकणामध्ये ह्या पण तुमका मी दाखवू. तर पुन्हा आपण भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत, तो पण धन्यवाद. आणि आजचो व्हिडिओ जो असा ह्यो दुर्वा करता, दुर्वा थोडासा आमचा आळसावलेला, त्यामुळे जरा व्हिडिओ करी नव्हता. तर कॅमेरामन दुर्वा शेळपकर सोबत मी सूर्यकांत, पुन्हा भेटूया. Bye bye.